आज आपण या व्हिडिओमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने देशातील सर्व बँकेच्या खातेधारकांसाठी एक दिलासादायक व आनंदाची बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो लक्ष द्या, महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच आरबीआय आणि केंद्र सरकार बँकिंग सेवा सुविधांमध्ये व नियमांमध्ये वेळोवेळी बदल करत असतात. यामध्ये विविध टॅक्स सर्व्हिस चार्जेसचा देखील समावेश असतो आणि त्या संबंधीच्या सूचना देखील आरबीआय कडून देशातील सर्व बँकांना दिल्या जातात व तसेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आपल्या अधिकृत वेबसाईटवरून देखील याबाबतची माहिती सर्व भारतीय नागरिकांना व ग्राहकांना देत राहते. आजच्या काळात प्रत्येकाकडेच बँक खाते असणे खूपच गरजेचे आहे, कारण विविध सरकारी योजनांपासून ते अनुदानाचे म्हणजे सबसिडीचे पैसे खात्यातच जमा होतात. त्याशिवाय विविध कामांसाठी देखील बँक खाते फार आवश्यक आहे. मात्र महत्त्वाचे म्हणजे सर्वच बँकांच्या खातेदारांना आपल्या बँक खात्यात किमान शिल्लक अर्थात minimum balance ठेवणे बंधनकारक आहे. किमान शिल्लक न ठेवल्यास बँका खातेधारकांकडून पेनल्टी म्हणजेच दंड वसूल करतात. खात्यात किमान शिल्लक नसल्यास आकारण्यात येणारी दंडाची रक्कम ही प्रत्येक बँकेनुसार आणि बँक शाखांच्या भौगोलिक स्थानानुसार वेगवेगळी असू शकते. खात्यात किमान शिल्लक नसल्यामुळे किंवा त्या बँक खात्यातून कितीतरी दिवसांपासून व्यवहार न केल्याने देखील अनेकांची बँक अकाउंट बंद केली जातात, म्हणजे बंद पडतात. त्यांना देखील खाते पुन्हा सुरू करण्यासाठी दंड म्हणजे पेनल्टी भरावी लागते. मात्र अशातच देशातील सर्वच बँकांच्या खातेधारकांसाठी आरबीआय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक आनंदाची व दिलासादायक बातमी दिली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने म्हणजेच आरबीआयने बँक खात्यातील किमान शिल्लक म्हणजेच minimum balance रकमेबाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे. जर का तुम्ही तुमच्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे व्यवहार करत नसाल तर तुम्हाला दंड म्हणजेच किमान शुल्क चार्ज भरावा लागणार नाही. दोन वर्षापासून कोणतेही व्यवहार नसलेल्या बँक खात्यांवर किमान शिल्लक म्हणजेच minimum balance ठेवण्याचा नियम लागू करता येणार नाही असेही रिझर्व्ह बँकेने म्हटले आहे. याशिवाय शिष्यवृत्ती आणि डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर साठी म्हणजे थेट लाभांसाठी सरकारी योजनांसाठी उघडलेली बँक खाती ही दोन वर्षाहून अधिक काळ वापरली गेली नसेल तरी ती बँक खाती निष्क्रिय म्हणजेच बंद करता येणार नाहीत व त्यांना दंड देखील लावता येणार नाही. म्हणजेच त्या बँक खात्यातून कोणत्याही प्रकारचे पैसे कापले जाणार नाहीत. भारतीय रिझर्व्ह बँकेने याबाबतीत एक परिपत्रक देखील जारी केले आहे. आरबीआयच्या नवीन नियमानुसार बँकांना आता खाते बंद करण्याबाबत ग्राहकांना आधीच एस एम एस म्हणजे मेसेज, पत्र किंवा ईमेलद्वारे त्याची माहिती द्यावी लागणार आहे व तसेच बँकामध्ये दावा न केलेला पैसा म्हणजेच बेवारस पडून असलेला पैसा अर्थात ठेवी कमी करण्याचा आणि तो पैसा त्यांच्या योग्य दावेदारांना परत करण्याचा प्रयत्न केला जात आहे. महत्वाचे म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या निर्देशानंतर आता निष्क्रिय खाते म्हणजेच बंद खाते पुन्हा सुरू करण्यासाठी ग्राहकांना कोणत्याही प्रकारचे चार्जेस द्यावे लागणार नाहीत, म्हणजेच ग्राहकांना यासाठी पैसे द्यावे लागणार नाहीत. आरबीआय रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने जारी केलेला हा नवीन नियम सोमवार येत्या एक तारखेपासून लागू होणार आहे. अर्थात सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून या नवीन नियमाची अंमलबजावणी देशभरामध्ये केली जाणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.